जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. शुभ शुक्रवार सर्वांना. कसे आहात ताई दादांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना. शुभ सायंकाळ सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं. शुभ सायंकाळ ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो. शुभ सायंकाळ ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना. ताई दादांनो, शुभ सायंकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. झाला का चहा सर्वांचा ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना. चहा झाला का सर्वांचा ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद ताई. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना. चहा झाला का सर्वांचा ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना. जय शिवराय ताई दादांनो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. ज्ञानदीप ताई, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय ताई. मेसेज दिसत नव्हते, त्यामुळे मला मेसेज काही वाचता आले नाही. आता बघितले तर मेसेज आहेत, मेसेज दिसत नव्हते. खूप खूप धन्यवाद ताई तुमचे. माझ्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद ताई. ज्ञानदीप ताई म्हणत आहेत शुभ सायंकाळ. तुम्हाला पण शुभ सायंकाळ ताई. श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत ज्ञानदीप ताई. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त ताई तुम्हाला. पंचिताय नमस्ते नमा पंचिताय आशीर्वाद. शुभ शुभ सायंकाळ पंचिताय. लाईक डन, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत पंचिताय. खूप खूप धन्यवाद पंची दीदी. ज्ञानदीप ताई बाय बाय म्हणत आहेत पंचिताय, बाय बाय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती मेसेज दिसत नव्हते, मी आता बघितलं तर मेसेज दिसले.
क्षमस्व असावे मेसेज न वाचल्यामुळे, त्यामुळे तुम्ही नाराज झाला असाल. खूप खूप धन्यवाद आहेत माझ्या लाईव्ह वरती आपण आलात, भेट दिली, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.